गणपती बाप्पांसाठी तिखट मोदक. आजी म्हणे आपण तिखट मोदक बनवू बाप्पांसाठी. तर आता ते तिखट मोदक कसे बनवायचे ते पाहू. तिखट उकडीचे मोदक बनवायचे आपल्याला, तळणीचे नाही. तर तिखट उकडीचे मोदक कसे बनवायचे तेही ते आता पाहू. आता आजी सांगतील तसं त्या पद्धतीने आपण बनवू.
आता तिखट मोदक बनायचे.
किती, एक चमचा घेऊ का डाळ? आता ही जी चणा डाळ आहे ती एक चमचा घेतलेली आहे.
एक चमचा हरभऱ्याची डाळ. अजून काय घेतली? ती डाळ 2 चमचे.
आता या ठिकाणी 2 चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे. म्हणजे 1 चमचा चणा डाळ, 2 चमचे मुगाची डाळ आणि त्याच्या निम्मा चमचा उडदाची डाळ असं आजीने घ्यायला लावलेलं आहे. आता हे आपण भिजत घालू.
2 तास हरभरा डाळ भिजून द्यायची आणि मग करायचं.
आता 2 तास आजीने या डाळी भिजवायला लावलेल्या आहे. मग आता आपण ह्या 2 तासासाठी या डाळी भिजवायला ठेवू. आता तिखट मोदकासाठी डाळ भिजलेली 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवलेली
आता हे मोदक करायचे ना तर तिखट तिची डाळ भिजवली आता.
आणि त्याचं पाणी काढून घ्यायचंय. हा पाणी
आता पाणी बिणी काढून घेतलंय.
आता आजीनी एवढा मसाला काढायला लावला आहे.
आता हे धने, जिरे, आलं आणि मिरची. आता हे तिखट करायचं.
आलं, धने, मिरच्या आणि लसूण घेतलेला नाही, कारण आपण लसूण न घालता हे बनवत आहोत. आणि आल्याने एकदम चटपटीत चव येईल म्हणून मग आल्याचा तुकडा घातला थोडासा आजीने. आता हे सगळं आपल्याला आणि डाळ पण, आता ही जी डाळ आहे ती पाणी न घालता वाटायची, म्हणजे ज्या पद्धतीने आपण डाळीच्या चटणीला वाटवतो, पाणी न टाकता वाटायची ना.
नाही हा.
आता मी ती डाळ वाटून देते आजीला.
आता हे डाळीत वाटायचं.
आता हे डाळीतच वाटायला लावलं आजीने.
हे बघ, आता आबडतोबड वाटून घेतलंय. आता मोदक करायचे ते तेल टाकीते.
आता कढाई ठेवलेली आहे आणि 1 चमचा यामध्ये तेल टाकायचं आहे.
आता एक चमचा तेल टाकीते जरशी. अजून काय टाकीते? आता हळद टाकीते, हळद टाकीते. टाकीते एवढं एक टाकतो, टाकू का?
आता ही डाळ टाकून घेते. ही वाटलेली डाळ आहे.
आता डाळ वाटलेली टाकली, आता परतून घेतो.
मीठ टाकू का आजी आता?
हा, उगाच थोडंसं.
आता मीठ टाकून घेतलेलं आहे आजी.
आता मीठ टाकलंय.
आता ही डाळ शिजून द्यायची आहे, म्हणजे मोकळी झाली का ती आपोआप शिजल्या जाते. आता याच्यात आपल्याला अजून एक जिन्नस टाकायची, ती गणपती बाप्पांच्या आवडीचीच आहे.
आता ओलं खोबरं आहे ना, ते टाकीतो याच्यात. टाकू का?
आता ही डाळ झालेली आहे. झाली ना आजी?
हा, झाली आता, झाली, शिजलंय आता.
आता ही डाळ या प्लेटीत काढून ठेवते आणि याच्यातच आपल्याला उकड काढायची. या पद्धतीने एकदम मस्त अशी डाळ झालेली आहे. पद्धतीने डाळ झाली आहे. आता उकड काढण्यासाठी आजीनी या ज्या वाटीने पीठ घ्यायचं आहे त्याच वाटीने पाणी घ्यायला सांगितलेलं आहे.
आता एक वाटी पाणी उकळायला ठेवलंय.
तेल टाकलंय आजीनी
आता तेल टाकलंय.
उकड काढण्यासाठी.
मीठ टाकीते. टाकू का? आता पाण्याला उकळी आली, वाटीभर पीठ घेतलंय.
आता ज्या वाटीनी आजीनी तांदळाचे पीठ पाणी घेतलं त्याच वाटीनी हे पीठ घ्यायला लावलं.
टाकू टाकू. आता ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीचं पीठ घेतलंय.
आणि आता लगेच गॅस बंद केलेला आहे मी. आता ही पिठी अशी थोडे 5-1 मिनटं झाकून ठेवायचं तांदळाचं पीठ. आता झाकून ठेवायला लावलं तर आजीने झाकून ठेवलंय. आता ही जी उकड आहे ती याच्यात काढून घेते.
आता थोडीशी अशी थंड झालेली आहे, मळून घ्यायला लागते आजीने. पाण्याचा हात घेऊ का?
पाण्याचा हात घे. चबा चबा झालं.
मळून घेते चांगलं पीठ. एकदम मऊसूत असा गोळा झालेला हा. आता त्याचे मोदक बनवायचे.
पाणी
मीठ द्यायचं.
पॉज कर ना मला पाणी.
आता एक छोटा गोळा घेतलेला आहे आजीनी, आणि तो लाटून घेऊ आता थोडासा. थोडंसं तांदळाचं पीठ लावलेलं आहे कोरडं, ते या पद्धतीने लाटून घेतला. आता कळ्या पाडण्याची एकदम सोपी पद्धत. हे बघा, एकदम पाणी आणि पीठ मापत झालं, त्याच्यामुळं ही जी आपण लाटी लाटलेली आहे ती पण एकदम छान आलेली आहे. आता कळ्या पाडून घेऊ या पद्धतीने. दोन्ही बोटाच्या जास्त लांब नाही पाडायच्या. आणि समजा काही वेळेस चिटकलं नाही तर मग थोडासा असा पाण्याचा थोडा हात घ्यायचा आहे, जास्त नाही, बोटाला लावून पाणी घ्यायचं आहे, म्हणजे चिटकत नाही ते. आता यामध्ये चमच्याने आपण सारण टाकू
किती करायचे?
आणि असा उचलून घ्यायचा एका हाताने आणि एका हातावर ठेवून, आणि फक्त या कळ्यांना अलगद हाताने असं त्याचं तोंड बंद करत चालायचं आहे. या पद्धतीने आपला हा मोदक बनवून झाला. असा हा मोदक बनवून झालेला आहे.
आता पीठ मळून घ्यायचंय. एक दोन मोदक झाले का, कारण तांदळाचं पीठ आहे ते थंड होत. आता ह्या मोदक एक म्हणजे एकाच मापाचे सगळे येण्यासाठी या झाकणीने लाट्या लाटून घेतल्या आणि मग या झाकणीने कट केलेलं आहे. आता हे हळदीचं पान आणलेलं आहे. आता हे मोदक झालेले आहे एवढे असे आणि एकाच मापाचे मोदक झालेले आहे. आता हे मोदक आपण हळदीच्या पानामध्ये वाफवण्यासाठी ठेवू. हे हळदीचं पान घेतलेलं आहे आणि हे जेवढे मोदक आहे केलेले तेवढे याला वाफ देऊन घेऊ.
उभा कांदा चिरायचं भात आहे.
हा, आता हे याची उकड काढून घेऊ मोदकांची.
तिचं तोंड दिसलं पाहिजे.
आता
सेलिब्रिटी ती नटी.
पाणी उकळायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये.
हा.
पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे वाफ देण्यासाठी हे मोदक ठेवलेले आहे. आता याला फक्त 10 मिनटं वाफ द्यायची आपल्याला. आता झाकण ठेवू. आता झाकण ठेवून याला 10 मिनटं वाफ देऊन घेऊ.
असं करायचं बरोबर करावं.
आता असा कपडा घ्यायचा आहे, म्हणजे असं झाकण काढायला गेलं का ती वाफ हाताला येते, म्हणून मी असा कपडा घेतला आहे. आता वाफ म्हणजे 10 मिनटं झालेले आहे आणि आपले मोदक पण झालेले आहे. त्याचा मोदक झाले कसे, आता आपण ज्यावेळेस मोदक बनवतो त्यावेळेस थोडेसे सफेद दिसत्या आणि याचा कलर या पद्धतीने असा थोडासा एकदम थोडासा असा काळपट दिसतो, म्हणजे आपलं मोदक उकडून झालेले आहे. आता अशा पद्धतीने आपले हे मोदक झालेले आहे, एकदम छान असे तिखट मोदक.
हे बाय, असे केलेत, असे आपल्या पद्धतीने केलेत. हा, जुने याच्यात असेच करीत ना. हे बाय, मोदक केलेत.
हा.